लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. पहिल्या 3 टप्प्याचं मतदान पार पडलंय. सोमवारी लोकसभेच्या चौथ्या टप्प्यासाठी मतदान होणार आहे. दरम्यान मतदानाच्या एक दिवस आधी छत्रपती संभाजीनगर पोलिसांच्या हाती मोठं घबाड सापडलं. बातमी पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी मोठी कारवाई केली असून तब्बल 39 लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. या प्रकारानं खळबळ उडाली असून या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत 4 आरोपींना अटक केली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की छत्रपती संभाजीनगरमध्ये सोमवारी लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होत असून मतदानाच्या एक दिवस आधी पोलिसांनी तब्बल 39 लाखांची रोकड जप्त केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत 4 आरोपींना अटक केली असून त्यांची कसून चौकशी केली जाते. एवढ्या मोठ्या प्रमाणावर हा पैसा कुठून आला आणि कुठं दिला जाणार होता याचा तपास पोलीस करत आहे. पोलिसांनी त्यांच्या छाप्यात रोख रकमेशिवाय पैसे मोजण्याचं यंत्र आणि मोबाईल देखील जप्त केलाय. या प्रकरणी आयकर विभागालाही माहिती देण्यात येत असल्याचे पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी सांगितले. या प्रकरणी क्रांती चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान काही दिवसांपूर्वी बीड जिल्ह्यात देखील मोठी कारवाई करण्यात आली होती. तपासणी दरम्यान कोट्यावधी रुपये जप्त करण्यात आले होते. त्यानंतर आता छत्रपती संभाजीनगरमधून देखील असाच प्रकार समोर आलाय. पोलिसांनी तब्बल 39 लाख रुपये जप्त केले आहेत.